उधर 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 अलग रखने. ए भाऊ, चिपकून लाव ना, पळत ना ते. अरे अरे, चाटी तोंड बंद लावा. इकडे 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 तिकडे जाऊ, राईट राईट. जवळ जवळ नको लावायला. अबे यार, काय रे. ठेव पुढे, ठेव अतुल, ठेव, पडणार नाही.
15 फूट पांढऱ्या रंगाचा पाईप जोडलेला व दुसऱ्या बाजूस ब्राऊन रंगाचा 10 फूट पाईप जोडलेला. 15 फूट.
अदानी विल्मर कंपनीचे जे अधिकृत इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहे त्यांच्या आमच्याकडं क्राईम ब्रँच नागपूर पोलीस यांच्याकडे तक्रार आली होती की काही लूजमध्ये जे खाद्यतेल आहे ते आणून त्याचा ब्रँडेड तयार करून ते महाकिमतीला विकत आहेत, अशी माहिती क्राईम ब्रँचला मिळाली होती. त्यानुसार आमचे युनिट चारचे जे पथक आहे, ज्याचे इन्चार्ज पोलीस निरीक्षक गड्डीमे आहेत, त्यांच्या पूर्ण टीमनं त्या ठिकाणी छापा मारला आणि जी माहिती मिळाली होती ती खरी आढळून आलेली आहे. त्या छापामध्ये जवळजवळ 8.5 लाख रुपयाचा संपूर्ण मुद्देमाल मिळून आला. ते सगळं खाद्यतेल आणि बाकीचं पॅकिंग साहित्य वगैरे सगळं जप्त करण्यात आलेलं आहे. हुडकेश्वर पोलीस स्टेशन या ठिकाणी तो गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये जो गोडाऊन मालक आहे, जे सर्व करत होता, तो व्यक्तीला सुद्धा ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि हुडकेश्वरला पुढील तपास सुरू आहे.
सर, गोडाऊनमधून माल अदर विक्रेत्यांना पण जातात. किती हे विक्रेता त्याच्यामध्ये समावेश आहे?
आणि कशी त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे?
आता सध्या गोडाऊनमध्ये संपूर्ण मुद्देमाल जो मिळालेला आहे तो जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये जे रेकॉर्ड आपल्याला सापडेल किंवा आरोपीच्या इंट्रोगेशनमध्ये जी माहिती मिळेल, तो माल कुठून आणला, कोणाला जाणार आहे, हे सर्व माहिती त्याच्यामध्ये पडताळली जाईल आणि हुडकेश्वरमध्ये जो तपास चालू आहे त्याच्यामध्ये सर्व निष्पन्न करून पुढील कारवाई करण्यात येईल.
सर, हे पूर्ण कारवाई कोणत्या वरिष्ठ अधिकारी च्या मार्गदर्शनात केली?
सदरची संपूर्ण कारवाई आमचे पोलीस आयुक्त श्री रवींद्र सिंगल सर, त्याचबरोबर Additional CP Crime Shri Sanjay Patil sir आणि DCP detection Rahul Maknikar sir यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेले आहे.